नमस्कार मंडळी, Prabhat Media प्रस्तुत महाराष्ट्राची महाचर्चा या चर्चासत्राच्या पाचव्या भागामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आणि या चर्चासत्राकरिता आज उपस्थित आहेत कर्जत तालुक्यातील महायुतीच्या सर्व महिला पदाधिकारी. सुरुवातीला आपण त्यांची ओळख करून घेऊयात आणि चर्चासत्राला सुरुवात करूयात. तर आज या चर्चासत्रासाठी उपस्थित आहेत मान्य सौ प्रतिभाताई सचिन रेणुकर, ज्या भाजपाच्या कर्जत तालुका अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर मान्य कमलताई रमेश मासाळ, ज्या शिवसेनेच्या तालुका अध्यक्ष आहेत आणि मित्रपक्ष म्हणून ते काम पाहत आहात. त्याचबरोबर मनीषाताई राजेश वडे, ज्या महिला मोर्चाच्या त्या OBC संयोजक आहेत. त्याचबरोबर आशाताई भीमराव वाघ, ज्या भाजपाच्या शहराध्यक्ष आहेत कर्जत तालुक्याच्या. त्याचबरोबर आरतीताई सोमनाथ थोरात, ज्या भाजपाच्या युवती शहराध्यक्ष आहेत कर्जत तालुक्याच्या. त्याचबरोबर प्रियंकाताई रवी शेलार, ज्या भाजपाच्या शहराध्यक्ष आहेत राशीन शहराच्या. त्याचबरोबर मीनाक्षीताई गौतम फरताडे, ज्या भाजपाच्या महिला शहराध्यक्ष आहेत मोर्चा आघाडीच्या. त्याचबरोबर कुमारी साक्षीताई शशिकांत वाघ, ज्या कर्जत तालुक्याच्या युवती अध्यक्ष आहेत भाजपाच्या. त्याचबरोबर अश्विनीताई दळवी, ज्या कर्जत नगरपंचायतच्या विरोधी पक्षनेते आहेत, त्याचबरोबर त्या नगरसेविका देखील आहेत. समवेत सारिकाताई गणेश क्षीरसागर, ज्या कर्जत तालुका भाजपाच्या उपाध्यक्ष आहेत. त्याचबरोबर सोनालाताई वाघचौडे, ज्या भाजपाच्या सरचिटणीस आहेत कर्जत तालुक्याच्या. तर अशा या सर्व महिला पदाधिकाऱ्यांसमवेत आपण चर्चासत्राला सुरुवात करणार आहोत. माझ्या नेहमीच्या पहिल्या प्रश्नाने, राम शिंदे साहेब मतदारसंघाला आपलंसं करण्यात कितपत यशस्वी झालेत असं तुम्हाला वाटतं? प्रतिभाताई.
जर आपण बघितलं की जेव्हा राम शिंदे साहेब मंत्री झाल्या झाल्या आणि राम शिंदे साहेब जेव्हा मंत्री झाले, जलसंधारणाची त्यांनी कामं केली म्हणा, किंवा नंतर आता मागच्या वर्षी जेव्हा मागच्या पंचवार्षिकला जेव्हा शिंदे साहेबांना पराभव आपल्याला बघायला लागला शिंदे साहेबांचा, आणि त्याच्यानंतर जे समोरचे विद्यमान आमदार जे आता आहेत त्यांनी केलेली कामं, आणि आता परत राम शिंदे साहेब परत आमदार झाले, मंत्रिपद परत सरकारमध्ये आमचं सरकार आलं युतीचं, त्याच्यानंतर जी राम शिंदे साहेबांनी जी धडाक्यानं कामं सुरुवात केली आणि जी कामं सुरुवात केली, कामांची सुरुवात केली आणि ती कामं म्हणजे फक्त कागदावर त्यांनी मंजूर करून आले नाही किंवा खोटं तर कुठंच बोलले नाहीत. कारण जर आपण कालच आमच्या शेवाळ्यांनी सांगितलं पत्रकार परिषदेमध्ये की ST डेपोचा जे रोहित पवारांनी उद्घाटन केले तर त्याची कागदोपत्री कुठेही मंजुरी नाहीत, ह्याची शहानिशा स्वतः ॲडव्होकेट शेवाळे पाटील करून आलेत.
तिथं कुठेही कागदोपत्री मंजुरी नाही आहे. ती जागा सगळी ती युतीच्या कामात सगळी.
ताई, मला त्या प्रश्नाकडे यायचं आहे, पण माझा मुद्दा असा आहे की ते आपलंसं करण्यात कितपत यशस्वी झाले आहेत?
मी सांगते, तेच मला पुढे घ्यायचं आहे. त्याच्यामुळे असं कुठलंही खोटं बोलले नाही. शिंदे साहेब जेवढं बोलले तेवढी कामं त्यांनी केलीत. आणि गावभेट दौऱ्यामध्ये जो शिंदे साहेबांना प्रतिसाद मिळाला आहे त्याच्यावरून असं वाटतं की 100% मतदारसंघात साहेब फिरतात. त्याच्यावरून असं वाटतं की साहेब मतदारसंघाला आपलंसं करण्यात पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत.
ताई, तुम्ही या संदर्भात काय बोलू शकता?
शिंदे साहेबांनी आपल्या कर्जत जामखेड मतदारसंघासाठी 1000 कोटी रुपयांचे कामं केलेले आहेत. शेतकऱ्यांसाठी जलयुक्त शिवार केलेले आहेत. वेळोवेळी कुकडीचे कॅनलचे पाणी सोडले आहे. शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा योजनेचा तो लाभ दिलेला आहे. शिंदे साहेबांनी रोडचे कामं केले आहेत आणि शिंदे साहेबांनी जलयुक्त शिवार केले आहेत आणि शिंदे साहेबांनी लाडकी बहीण योजना आणलेली आहे. गटन समितीचे अध्यक्ष आहेत. 1 ते 1.5 लाखाच्या पुढं प्रकरण मंजूर करून लाडक्या बहिणी त्यांनी लाडक्या करून घेतलेल्या आहेत.
लाडक्या बहिणी संदर्भात मी स्वतंत्र प्रश्न विचारणार आहे, परंतु माझा मुद्दा असा आहे की मतदारसंघाला आपलंसं करण्यात ते यशस्वी झाले आहेत का?
99% साहेब यशस्वी झालेले आहेत. 99% शिंदे साहेबच येणार आणि शिंदे साहेबच आमदार होणार, हे 99% आहे.
ताई, तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये?
तेच आशाताई म्हणल्या तेच बरोबर आहे. त्यांनी विकास कामं खूप केलेले आहेत, पण ते ग्राउंड लेवलला नव्हते, त्यामुळं लोकांना आपलेसं म्हणजे आपल्यात यावं, आपल्यात उतरावं अशी इच्छा होती. तर आता साहेबांनी सगळ्यांना एकदम गावोगावी जाऊन घरोघर जाऊन भेटी दिल्यात आणि त्यात ते पूर्णपणे यशस्वी झालेले आहेत. सगळ्या लोकांच्या मनात परत फक्त राम शिंदे साहेबच आहेत.
तुम्ही राशीन शहराध्यक्ष आहात, तुम्हाला काय वाटतं आपल्या भागाबद्दल?
गावभेटी दौऱ्याने राम शिंदे साहेब प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचले, लोकांच्या मनात ते उतरले. ज्या लोकांच्या अडचणी वगैरे होतात त्या त्यांनी त्यांच्या लोकांच्या याच्यातून सोडवल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळं मला वाटतं की राम शिंदे साहेब लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत.
आणखी या संदर्भात कोणी बोलू शकता? ताई तुम्ही?
खरं सांगायचं झालं तर राम शिंदे साहेब हे अगोदरच मनामनात पोहोचले होते कामांच्याद्वारे, पण लोकांना ते समजत नव्हतं. ज्यावेळेस विरोधकांनी निवडून आले त्यानंतर त्यांनी काहीच कामं केले नाही. त्यानंतर लक्षात आलं लोकांना की आपला निर्णय चुकला आहे आणि जो आपला होता त्यालाच आता आपलंसं करावं लागेल. म्हणजे की साहेब मनात होते, म्हणजे मनात होते ते आता सगळ्यांच्या
हो हो, म्हणजे ध्यानात पण आहेत आणि ते निवडून देऊ
हां, म्हणजे म्हणजे मनात होते, म्हणजे मनात होते पण आता ध्यानात पण आलेत सगळ्यांच्या की आपला तो आपलाच आहे आता.
हो हो. मला या प्रश्नाला अनुसरूनच प्रश्न असा विचारायचा आहे की आपला तो आपलाच, बरोबर? मग केवळ भूमिपुत्र आहेत म्हणून राम शिंदे साहेबांना निवडून द्यायचं का?
साहेब हे एका सालकुरूचा मुलगा आहे. साहेब गोरगरिबांचा नेता आहे. गोरगरिबांना सांभाळून घेतेत, गोरगरिबापर्यंत पोहोचतेत. हे सोन्याचा चमचा घेऊन आलेले जे आहेत ते गोरगरिबापर्यंत पोहोचू शकत नाही. हे यांचे PA सुद्धा फोन उचलत नाहीत आणि यांच्यापर्यंत हे जनतेपर्यंत पोहोचू शकत नाही. ही भूलथापा आहे, भूलभुलई आहेत आणि यांच्यावर विश्वास आता जनता ठेवणार नाही. म्हणून राम शिंदे साहेबांनाच आता निवडून देणार आहेत आणि राम शिंदे साहेबांचाच गुलाल आहे. राम शिंदे साहेबच विजयी होणार आहेत, कारण राम शिंदे साहेबांचा विकास ते काय लोकांना अशा पाण्याच्या बाटल्या वाटत नाहीत का, लोकांना अशा काही टी शर्ट वगैरे याला काही विकास म्हणत नाहीत. राम शिंदे साहेब खरोखर जनतेपर्यंत पोहोचतात आणि जनतेचा विकास करतात. राम शिंदेचं काम दमदार, म्हणून शिंदे साहेब पुन्हा आमदार.
ताई, तुम्हाला काय बोलायचं आहे या संदर्भामध्ये? केवळ भूमिपुत्र आहेत म्हणून निवडून द्यायचं का?
भूमिपुत्र आहे म्हणूनच मला असं वाटतं की राम शिंदे साहेबांनीच निवडून यायला पाहिजे. कारण आत्ता मी विद्यमान नगरसेविका आहे नगरपंचायतची. नगरपंचायतमध्ये सत्ता राष्ट्रवादीची आहे, म्हणजे तुतारीची आहे. मी सध्या बघते कर्जत शहरामध्ये त्यांची सत्ता असून सुद्धा ते काहीच करू शकत नाही आहे. राम शिंदे साहेब ज्यावेळेस गेल्या 5 वर्षी ज्यावेळेस आमदार होते, सगळे कामं शिंदे साहेबांच्या काळात झालेले आहेत. पाण्याचे कामं म्हणा, रोड वगैरे, सभामंडप व इतका प्रचार म्हणजे इतका त्यांनी विकास केला आहे कर्जत शहरामध्ये. आत्ता लोकांना समजतंय की आपला तो आपलाच असतो. रोहित दादांनी काही सुद्धा कामं केलेले नाही आहेत. नगरपंचायतमध्ये तुमची सत्ता आहे, 8-8 दिवस नगरपंचायतमध्ये सत्ता असून सुद्धा तुम्ही पाणी लोकांना देऊ शकत नाही.
म्हणजे सध्या परिस्थिती आहे.
सत्य मी आता विद्यमान नगरसेविका आहे, तर मला असं म्हणायचं आहे, तुम्ही राशीनमध्ये रोहित शर्मा आणताय, तुम्ही स्वखर्चाने म्हणताय आम्ही कार्यक्रम करतो, दुनियादारी करताय. तुम्ही नगरपंचायतला तुम्ही 2 मोटर ठेवा ना, 8-8 दिवस नगरपंचायत पाणी देत नाहीये लोकांना. आणि शिंदे साहेबांनी एवढी योजना आणली मोठी, तर तुम्ही ते करू शकत नाही. सत्तेत असून तर तुम्ही भविष्यात लोकांचं काय चांगलं करू शकणार आहे. म्हणून आपला भूमिपुत्रच आमदार होणार आहे याची मी 100% तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते.
एक मिनिट, ताईंना या संदर्भात बोलायचं आहे.
राम शिंदे साहेबांनी आपला भिगवण ते राशीन हा रस्ता, म्हणजे भिगवण ते भिगवण ते अमरापूर हा रस्ता एकदम व्यवस्थित केलेला आहे. त्याच्यामुळं आपलं भिगवणला जाणं म्हणजे आमचा एखादा पेशंट आजारी असला तर आम्ही पहिल्यांदा 1 तास आम्हाला रस्त्याला जायला लागायचं भिगवणला. आत्ता आम्ही लई तर 20-25 मिनिटात आम्ही भिगवण गाठतोय. त्याच्यामुळं आमच्या राशीनच्या भागाला साहेबांनी खूप मदत केली. सगळे आजूबाजूचे रस्ते तर सगळे विकसित केलेच आहेत एकदम. त्याच्यामुळे आम्ही राम शिंदे साहेबांनाच देणार. आणि तो भूमिपुत्र आहे हे खरे, पण तो चांगला एक माणूस आहे आणि तो त्याच्यामुळे आम्ही राम शिंदे साहेबांच्याच मागं उभा आहे.
ताई,
तुम्ही जे म्हणले की साहेबांना मातीतला माणूस का म्हणायचं, तर मातीतला माणूसच फक्त आई बहिणींच्या डोक्यावरचा हंडा उतरू शकतो, म्हणून त्यांना मातीतला माणूस म्हणायचं. म्हणून आम्हाला फक्त राम शिंदे साहेबच आमदार पाहिजेत.
धन्यवाद ताई.
सर्वसामान्याच्या प्रश्नाची जाण असणारे व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे प्राध्यापक राम शिंदे साहेबांनाच यावेळेस लोक विजयी करतील.
अशी तुम्हाला खात्री वाटते?
हो.
101%, 101%.
101%.
तुम्ही असा प्रश्न विचारत की भूमिपुत्र म्हणूनच फक्त निवडून द्यायचं का? का नाही द्यायचं भूमिपुत्र म्हणून निवडून? जे rohit pawar समोरचे उमेदवार आहेत ते बागायत क्षेत्रातून बारामतीमधून आलेले उमेदवार आहेत, ते त्यांच्याकडे 12 महिने कॅनॉल वाहतो, त्यांच्याकडे पाणी टंचाई कसली सुद्धा नाही आहे. पण तेच जर आपलं कर्जत जामखेड बघितलं तर कर्जत जामखेड हा पूर्ण दुष्काळी भाग म्हणून ओळखला जायचा जेव्हा शिंदेसाहेब मंत्री व्हायच्या अगोदर. आणि ते एक शेतकरी कुटुंबात नव्हते, सामान्य शेतकरी कुटुंबात नव्हते आणि मतदार पण सगळा म्हणजे 95% मतदार हा शेतकरी कुटुंब आहे, सामान्य कुटुंब आहे. आणि त्याच्यावर जे शेतकऱ्याची जी नस असती आपल्या भागातल्या ते म्हणजे कॅनॉलचं पाणी, मग ते तुकाई चारे असू देत, बंधारे असू देत किंवा कुकडी चारे असू देत किंवा अजून म्हणजे अजून जे काही म्हणजे का ह्याचे का म्हणजे वेळेवर पाणी सोडणं असू देत, ह्या अडचणी ही गरज आपली फक्त भूमिपुत्रालाच कळणार आहे, कारण ते त्यातून पुढं आलेत, त्यातून ते वरती आलेलं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे आपल्या अडचणी या भूमिपुत्रालाच कळणार आहेत आणि म्हणूनसाठी आपल्याला हाच भूमिपुत्र पाहिजे आहे, कारण जे बागायत पट्ट्यातून आलेत त्यांना आपल्या अडचणी कधी कळू शकणार नाहीत.
म्हणजे जाण भूमिपुत्रालाच असू शकते.
जाण भूमिपुत्रालाच हो, जाण आपल्या आपल्या प्रश्नाची जाण ही भूमिपुत्रालाच असणार आहे, कारण आपले प्रश्न वेगळे आहेत आणि बारामतीकरांचे प्रश्न वेगळे आहेत. ते पुढारलेलं त्यांचं सगळं म्हणजे जे नेचर आहे किंवा त्यांचं जे कल्चर आहे किंवा त्यांचा जो भाग आहे ते जिथं राहतात वाढले ते तो सगळा पुढारलेला तो म्हणजे सुधारलेला भाग आहे. तसा आपण दुष्काळी म्हणूनच ओळखलो जातो किती वर्ष झाले.
धन्यवाद ताई. या प्रश्नावरती बोलण्यासारखं बरंच आहे, परंतु वेळ कमी आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे, याच प्रश्नाला अनुसरून राम शिंदे साहेबांमध्ये कर्जत जामखेडच्या विकासाचं विजन आहे असं तुम्हाला वाटतं का?
नक्कीच नक्कीच वाटतं, कारण त्यांची कामं भरपूर आहेत.
कशावरून?
प्रत्येक काम त्यांनी मंजूर करून आणलं आणि ते करून पण दाखवलं. फक्त मंजूर करून आणून त्यांनी असं सोडून दिलं नाही, ते करून पण दाखवलं. म्हणून ते निवडून तर येणारच आहेत, 100%, 101% ते निवडून येणार आहेत.
ताई, तुम्हाला काय वाटतं?
त्यांनी आजपर्यंत जो शब्द दिला तो कधीच असा खाली पडू दिला नाही. त्यांनी आज शब्द दिला तर ते उद्या झालेलं आहे, असं झालं आहे. त्याच्यामुळे शिंदे साहेबांचं काम झालेलं आहे कर्जत जामखेडमध्ये.
कर्जत शहराला राम शिंदे साहेबांनी दुष्काळमुक्त केलं का? तर कर्जत शहरामध्ये जर मुलगी द्यायची म्हणलं तरी लोक घाबरत होते आणि शिंदे साहेबांनी मंत्री असताना त्यांनी 30 कोटीची एक पाण्याची योजना इथून खेडवरून आम्हाला दिली आणि कर्जत दुष्काळमुक्त केले आणि महिलांच्या डोक्यावरचा हंडा खाली घेतला, म्हणून त्यांना भरघोस मतांनी सगळ्या महिला तर विजय करणार आहेतच, पण ते भूमिपुत्र आहेत आणि त्यांनी विकास केलेला आहे. एवढंच नव्हे तर बाजारतळामध्ये जायचं म्हणलं तर त्यांनी असं पाय भरत होते. आता बाजारतळाचा विकास म्हणजे ब्लॉक वगैरे टाकलेले आहेत. गोदड महाराज गल्लीवर त्यांनी ब्लॉक दिलेले आहेत. उपनगरांमध्ये नगरामध्ये शहरामध्ये त्यांनी विकास केलेला आहे. आता काही शिल्लक राहिलेलं नाही, त्यांनी संपूर्ण विकास करून टाकलेला आहे. म्हणून राम शिंदे साहेबांनाच आम्ही मतदान करणार आहे.
धन्यवाद ताई. प्रतिभाताईंना या संदर्भात बोलायचंय.
विजन जर आपण बघायला गेलो राम शिंदे साहेबांचं तर साहेब जेव्हापासून निवडून आले मंत्रिपद, त्यांनी मंत्रिपदात म्हणजे मंत्री होते तेव्हा सुद्धा त्यांनी कायम एक विजन समोर ठेवूनच त्यांनी कायम मतदारसंघासाठी काम केलेलं आहे. तर आपण आता मागच्या प्रश्नात बोललो की पाणी प्रश्न हे म्हणजे पाणी मुक्त, आपला दुष्काळ मुक्त भाग करणं, आपला हा कर्जत जामखेड दुष्काळापासून मुक्त करणे हे पहिलं विजन होतं साहेबांचं. कारण आता तुम्ही बघा दुष्काळ बराचसा भाग आपला बागायत पट्टा झालेला आहे, म्हणजे हे साहेबांचं विजन असल्याशिवाय हा झालाच नाही बागायत पट्टा.
हो बरोबर.
हे मुख्य विजन आहे पाणी हे साहेबांचं, आणि साहेबांनी दरवेळेस ते सिद्ध केले, पाणीदार आमदार म्हणून साहेब प्रसिद्धच आहेत. त्याच्याबरोबरच आपल्या कर्जत जामखेडला जोडणारे तुम्ही सगळे रस्ते बघा, सगळे रस्ते हे पूर्वी कसे होते आणि आता कसे आहेत. पण आपण म्हणू की काही जण म्हणतात की ते नितीन गडकरींचं कामांचं श्रेय तुम्ही घेऊ नका, पण नितीन गडकरींपर्यंत पाठ पुरवठा करून ती कामं मंजूर करून
हो निश्चितच लोकप्रतिनिधीचं ते कामच राहतं.
ते इथपर्यंत आणून ते प्रत्यक्षात उतरवणं हे काम करायला जे वजन लागतं, जे वरती राजकारणामध्ये जो दबाव लागतो, जो दरारा लागतो, तो साहेबांकडे आहे आणि त्याचा उपयोग साहेब नक्कीच हे विजन म्हणून विजनसाठी म्हणजे त्याचा उपयोग करतात. आता गणेशवाडीला जे 365 कोटींचं 365 कोटींचं बरं का साहेबांनी हे केलंय, आपलं MSCBचं एक
MSCBचं सेंटर म्हणजे एक मोठं केंद्र, उपकेंद्र.
तर त्याच्यामध्ये सुद्धा साहेबांचं विजन आहे की आपल्या भागाला आपल्या हक्काची लाईट मिळावी आणि आपल्याला म्हणजे लोड शेडिंग आता आहे ते पूर्ण संपावं, अख्ख्या कर्जत जामखेडमधलं पूर्ण लोड शेडिंग संपावं, हे साहेबांचं विजन आहे आणि ते आता पूर्णत्वाकडे जायला लागले. तसंच तुम्ही बघा सगळ्या वाडी वस्त्यांवरचे कुठल्याही म्हणजे पेशंट असो, कुठल्याही मुलाला कुठल्या शाळेला येताना म्हणा किंवा सामान्य जनतेला कुठेही म्हणजे कम्युनिकेशन करताना कुठं त्रास होऊ नये म्हणून साहेबांनी सगळे रस्ते एकदम एक नंबर केले. हे पण साहेबांच्या विजनमधलाच एक भाग आहे. आणि सगळ्यात मोठं साहेबांचं आता जे विजन आहे ते MIDC, जी MIDC आता
परंतु MIDC संदर्भात थोडा आरोपही केला जातो त्यांच्यावरती की त्यांनी आडकाठी घातली म्हणून.
काय आरोप नाही नाही नाही, आडकाठी साहेबांनी घातली नाही, हे सगळ्या जनतेला माहिती आहे. साहेबांनी ती शब्द दिल्याप्रमाणे मंजूर करून आणली. MIDC साठी कोण त्या नीरव मोदीच्या जागेमध्ये MIDC व्हावी ह्या अट्टहासापाठी कोण आडकाठी घालत होतं, कुणी कर्जत शहर बंद पाडलं. MIDC मंजूर झाल्याच्या नंतर तुम्ही कर्जत शहर बंद पाडलं म्हणजे आडकाठी कोण घालते? साहेब घालतात का समोरचा उमेदवार घालतो?
आपण तसा आभास लोकांपुढे निर्माण केला जातो.
लोक शहाणी आहेत ना, पण लोक फसणार नाहीत. एकदा तुम्ही फसवू शकता, तुम्ही दोनदा फसू शकता, वारंवार तुम्ही लोकांना नाही ना फसू शकत. इतके चांगले चांगले विजन ठेवून जर राम शिंदे पुढे जात असतील तर लोक नक्कीच त्यांच्या मागं राहणार. आणि हे तालुक्याचं विकासाचं विजन हे फक्त साहेबांकडेच आहे आणि ते साहेब आता पूर्ण करताना दिसत आहेत.
MIDC संदर्भात ताईंनाही बोलायचं होतं.
जी साहेबांनी MIDC आता मंजूर केलेली आहे ती काही बाहेरच्या देशात नाही, ही आपल्या तालुक्यात आहे, आपल्या अहिल्यानगरमध्ये आहे. आणि हे MIDC केल्यामुळे मुलांना पुण्याला बाहेर जॉबसाठी जावं लागणार नाही. इथं जे सुशिक्षित बेरोजगार मुलं आहेत ते आपल्या कोंबळीच्या जवळ म्हणजे जवळच MIDC असल्यामुळे त्यांना अगदी जवळ लागेल आणि आपले सुशिक्षित बेरोजगारांना तिथं रोजगार उपलब्ध करून देण्याचे काम शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं शिंदे साहेबांनी फार छान काम केलेलं आहे आणि त्याबद्दल ते सगळेजण म्हणजे एकदम खुशीत आहेत, म्हणजे त्यांना एकदम असा उत्साह वाटत आहे. एवढंच बोलायचं.
धन्यवाद ताई. तुम्हाला या संदर्भात काय बोलायचं आहे?
काम तर शिंदे साहेबांनी आणलेलंच आहे, म्हणजे ह्याचं MIDCचं. आणि ते लोक म्हणजे ते समोरचा उमेदवार म्हणतो की मी आणलं, तुम्ही आणलेलं नाही आहे, तुम्ही खोटं बोलताय हे लोकांच्या लक्षात आलंय. आणि MIDC Shinde सरांनीच आणली, त्याच्यामुळे कुठलेही लोक भूल थापाला बळी पडणार नाहीत. त्याच्यामुळे त्यांनी खोटं तर खरंच बोलूच नाही.
धन्यवाद ताई. माझा पुढचा प्रश्न असा आहे की मागील 10 वर्षांमध्ये राम शिंदे साहेब सत्तेमध्ये होते, म्हणजे रोहित दादा येण्याच्या अगोदर, तर त्या काळामध्ये जी काही आश्वासनं त्यांच्याकडून दिली गेली होती आपल्या मतदारसंघाच्या विकासासंदर्भामध्ये, तर ती आश्वासनं पूर्ण करण्यामध्ये ते यशस्वी झाले आहेत असं वाटतं का?
100% झाले आहेत. हा, काही राहिले असतील जर आश्वासन देण्याच्या दिलेत ते पूर्ण करण्यास काही राहिले असतील तर वेळ कमी पडला असेल, म्हणजे नाही का, पाठपुरावा करण्यात त्यात वेळ गेला असेल किंवा वेळ कमी पडला असेल तर ते या टर्ममध्ये पूर्ण करतील.
हो, पाठपुरावा वगैरे करायला. ताई, तुम्हाला काही या संदर्भात सांगायचं?
ह्या संदर्भात शिंदे साहेबांनी तर भरपूर विकास केला आहे आणि आत्तासुद्धा ह्या पंचवार्षिकमध्ये जो आमदार तर होणारच आहेत आणि ह्यापेक्षाही जास्त विकास ते करणार आहेत, एवढंच.
धन्यवाद. आणखी कोणाला या संदर्भात बोलायचं आहे?
शिंदे साहेबांनी म्हणजे मागील 10 वर्ष जेव्हा आमदार होते तेव्हा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण सत्तेत फक्त 5 वर्ष सत्तेतले आमदार होते ते. त्याच्यामुळं सत्तेतल्या आमदाराला काम करण्यात आणि सत्तेच्या बाहेर असलेल्या आमदारांनी काम करण्यात फरक असतो. पण जेव्हा साहेब सत्तेतले आमदार होते आणि 12 खात्याचे जेव्हा साहेब मंत्री होते तेव्हा साहेबांनी जेवढी आश्वासनं जनतेला दिलेली होती तेवढी सगळी आश्वासनं करण्यात साहेब जवळपास यशस्वी झालेले आहेत. आज जे गावोगावी जे बंधारे जेवढे बंधारे मागितले तेवढे साहेबांनी सगळीकडे बंधारे मंजूर केले. शेततळ्याचे कामं असू देत, परत तलाव असू देत, तलाव भरून देणं असू देत, खोलीकरण वगैरे असू देत, हे सगळे आश्वासनं, परत रस्ते असू देत, ह्या सगळ्या आश्वासनांचे आपल्या जनतेचे प्रश्नच याला अनुषंगून असतात. त्याच्यामुळे जेवढी आश्वासनं साहेबांनी दिली ती जवळपास सगळी आश्वासनं साहेब पूर्ण करण्यात यशस्वी झालेले आहेत.
धन्यवाद ताई.
मला या ताईंनाही प्रश्न विचारता आहेत. तुम्ही विरोधी बाकावरती आहात त्या ठिकाणी, तर तुम्हाला एकंदरीत काय अनुभव?
अनुभव म्हणजे नगरपंचायतमध्ये 17 नगरसेवक आहेत, त्यामध्ये BJPचे 2च आहेत. त्यावेळेस काम करताना खूप त्रास होतो. मला या अनुषंगाने असं म्हणायचं आहे, ज्यावेळेस केंद्रात आपली सत्ता आहे तर राज्यात पण आपली सत्ता येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्यावेळेस आपला माणूस आपली सत्ता असली तर 100% कामं होतात. आज मी ज्यावेळेस नगरपंचायतमध्ये काम करते त्यावेळेस खूप त्रास होतो. आता एक दुसरं एक उदाहरण सांगते. खासदारकीच्या वेळेस लंके निवडून आलेत आणि केंद्रात सरकार आपले लंके निवडून आलेत, त्यांचं काही विजन नाही आहे पुढे, काही कामं होत नसतात, त्यांची सत्ता नसल्यामुळे. त्यामुळे राज्यात सत्ता आपली येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शिंदे
म्हणजे वरती आणि राज्यात देखील सत्ता एक असेल तर विकासाला चालना मिळते, असं तुमचं मत आहे.
हां, एक 100%. आणि मी ज्यावेळेस आता माझं अजिबात ते दुर्लक्ष करतात कामांना, अजिबात ते हा बाबा ठीक आहे करूया असं तसं. त्यामुळं राम शिंदे साहेबांना निवडून आणणं खूप महत्त्वाचं आहे. आपली सत्ता पण आपली येणारच आहे, केंद्रात पण आपली सत्ता आहे आणि राज्यात पण आपली सत्ता येणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे राम शिंदे साहेबांना निवडून येणं खूप गरजेचं आहे.
ताई, तुम्हाला काही मत व्यक्त करायचं आहे
आश्वासनांवर बोला.
आश्वासनासंदर्भात?
शिंदे साहेबांनी जे आश्वासनं दिलेले होते जनतेला ते 100% पूर्ण केले. चुकून काही जर कोणाचे राहिले असतील, कारण शिंदे साहेबांची काही एवढी यंत्रणा नाही, शिंदे साहेबांचे कुठं PA नाहीत, शिंदे साहेब गरीब माणूस असल्यामुळं त्यांच्या हाताखाली काही कुणी लोक नाही आहेत. आम्हीच म्हणजे त्यांचे कार्यकर्ते म्हणजेच त्यांचे ते सगळे सोबती म्हणजेच घरचे असल्यासारखं आम्ही काम करतोय. आणि त्यांनी जे जनतेपर्यंत पोहोचलेत, जिथपर्यंत पोहोचता येईल तिथपर्यंत पोहोचलेत आणि त्यांच्यातर्फे आम्हाला जिथं जिथं जाण्याचे त्यांनी सांगितलं तिथपर्यंत पोहोचलेत. पण साहेबांनी शेतकऱ्यांचे असो किंवा काही दिलेले आश्वासनं असतील ते काही लोकांचे पूर्ण केलेले आहेत. आणि आता जर निवडून आले तर 100% सगळ्यांचे दिलेले जे शब्द आहेत ते पूर्ण करतील.
धन्यवाद ताई. माझा पुढचा प्रश्न, rohit pawar जे विद्यमान आमदार आहेत आणि ते सध्या रिंगणामध्ये पण आहेत निवडणुकीच्या, तर ते राम शिंदे साहेबांना आव्हान देऊ शकतात का?
नाहीत, कारण त्यांनी मोकळ्या कंपाशी दिलेत मुलांना, मोकळ्या कंपाशी दिलेत, कुठं टी शर्ट दिलेत, ह्यानी काही विकास होत नाही. आमचे शिंदे साहेब आहेत ते खरोखर विकास करतात आणि सर्व लोकांना पण माहिती आहे की विकासाची कामे कोण करतात तर शिंदे साहेबच करतात ते. त्याच्यामुळे ते काही आव्हान देऊ शकत नाहीयेत. मोकळ्या कंपाशी देऊन कोणी नेता होत नसतो आणि कोणी आमदार होऊ शकत नसतो. त्याच्यामुळे ह्याला विकास
म्हणजे तुमचा असा आरोप आहे की लहान मुलांमध्ये कंपास किंवा इतर काही साहित्य वाटून
वाटून हा विकास, हा जण त्याचा काही विकास नाहीये. विकास हा खरोखर केलाय तो शिंदे साहेबांनी केलाय. रस्ते, पाणी हा विकास असतो. मोकळ्या कंपाशी देणं, कुठं टी शर्ट देणं हा काही विकास नाहीये.
ताईंनाही बोलायचंय.
हां, विरोधक काय म्हणतात की काय केलं आहे साहेबांनी आत्तापर्यंत? खरं सांगायचं झालं तर आमच्या साहेबांनी केलं आणि करून दाखवलं, म्हणून त्यांना कळलं की कर्जत जामखेडसारखे शहर पण आहेत म्हणून. नाहीतर कर्जत जामखेडसारखे शहर पण आहेत म्हणून. तर त्यांनी नवीन पाणी आणायचं तर सोडाच, जे आम्ही आणलं त्यांना ते 5 वर्ष नीट देता नाही आलं, खरं सांगायचं झालं तर. आणि दादा काय म्हणतात की झुकेगा नही साला. तर दादांना आम्हाला एवढं सांगायचं आहे की दादा, आम्हाला तुम्हाला झुकवायचं नाही, आम्हाला तुम्हाला हाकलायचं आहे.
हकलायचंय. <laughs> ताई, तुम्हालाही बोलायचंय का?
मोकळ्या कंपाशी किंवा टी शर्ट किंवा हे देऊन काही विकास नसतो. विकास हा जनतेला दिसला पाहिजे आणि जनतेमध्ये जाऊन काम करणारा माणूस पाहिजे. कंपाशी, चॉकलेट, गोळ्या, बिस्किट देऊन हा विकास नसतो.
म्हणजे लहान मुलांमध्ये प्रचार प्रसार करणं हे एकंदरीत चुकीचं आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, 100%.
तसं केलं नाही पाहिजे.
हो, शिंदे सर विकास करतात.
ताई, हां,
शिंदे सर विकास करतात ना, विकास करणारी माणसं लागतात.
म्हणजे दादा आव्हान देऊ शकत नाही, खात्रीशीर.
नाही. हो.
धन्यवाद. माझा पुढचा प्रश्न असा आहे एकंदरीत महिलांसंदर्भात. आता आपण तुम्ही म्हणजे सर्व महिला पदाधिकारी आहात, तर महिलांच्या संदर्भात सक्षमीकरणासाठी, महिला सक्षमीकरणासाठी या पुढील काळात आणखी कोणते बदल किंवा कायदे अपेक्षित आहेत?
पहिला तर महिला सुरक्षा कायदा हा लय महत्त्वाचा आहे. म्हणजे की झाल्याबरोबर ॲक्शन घेणं हे लय महत्त्वाचं आहे. म्हणजे की पुढे जर काही कमी जास्त होईल तर त्याच्यावर प्रतिबंध लागेल जर कायदा लागू केला तर. हे फार महत्त्वाचं आहे सध्या.
महायुती सरकारकडून ती अपेक्षापूर्ती होऊ शकते का?
मग ते पूर्ण करणारच आहेत ना.
आता जे महिला, तुम्ही महिलांच्या संदर्भात प्रश्न विचारलात तर मला असं म्हणायचं आहे की महिला सुरक्षा कायदा ते आमचे सहकारी म्हणलेच आहेत, पण त्याचे जे शार्प एक्झिक्युशन महिला सुरक्षा कायद्याचं जर करायचं असेल तर आत्ताच आमच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्या त्या प्रचाराचा म्हणजे सभेमध्ये बोललेले आहेत की 25,000 महिलांची पोलीस भरती करणार आहेत. हे त्याच्या दृष्टीने एक पुढचं पाऊल आहे आणि त्याच्यामुळे युतीकडूनच हे महिलांची सुरक्षेचं म्हणजे गॅरंटी मिळू शकते आपल्याला. आणि जे पुढं महिलाच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी असू देत किंवा महिलांच्या सुरक्षेसाठी असू देत, हे जे पुढे जे काही पावलं उचलायला लागतील हेच युतीचं सरकार नक्कीच उचलणार.
धन्यवाद. परंतु माझा यातलाच आणखी एक पुढ प्रश्न असा आहे की या व्यतिरिक्तच्या आणखी कुठल्या योजना सरकार अंमलात आणू शकतं का?
आता म्हणजे त्याबद्दल आम्ही त्या लेवलला काही बोलू शकत नाही त्याबद्दल.
धन्यवाद.